श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
शुकाचार्य म्हणतात, राजा, सगळ्यात महत्त्वाचा आणि अंतिम उपदेश तू काय कर? अहं ब्रह्म परम धाम ब्रह्माहं परमं पदम. मीच परब्रह्म आहे, मीच परमधाम ब्रह्म आहे, परमपद ब्रह्म मीच आहे. याचं अनुसंधान ठेवल्याने तू स्वतःला आपल्या निरुपाधिक स्वरूपात स्थिर करशील. जेव्हा तू तुला निरुपाधिक स्वरूपामध्ये स्थिर करशील ना राजा, त्यावेळेला तुला विषारी जिभांनी ओठांच्या कडा चाटीत असलेल्या तक्षक पायाला चावला जरी तरी तो तुला दिसणार नाही. तुला आपलं शरीर आणि सारं विश्व त्याच्यापेक्षा वेगळं भासणार नाही, कारण तू चिदानंद रूप शिवोहम शिवोहम या स्थितीला प्राप्त होशील. सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, चराचरात स्वतःला पाहणाऱ्या आणि समदर्शी व्यासनंदन श्री शुकमुनींनी सांगितलेलं ऐकून परीक्षितीने मस्तक लवून त्यांच्या चरणांना साष्टांग दंडवत घातला आणि हात जोडून राजा उभा राहिला आणि राजा म्हणाला, भगवन, करुणेचे मूर्तिमंत स्वरूप अशा आपण माझ्यावर कृपा करून मला अनादी अनंत श्रीहरींचे स्वरूप आणि लीला साक्षात सांगितल्या. आपल्या कृपेने मी कृतकृत्य झालो. अनेक दुःखांनी पोळलेल्या अज्ञानी प्राण्यांवर भगवन्मय महात्म्यांची कृपा होणं ही काही आश्चर्याची गोष्ट नाही. का? कारण मुळामध्ये अशा लोकांचं कल्याण करणं हाच तर त्यांचा हेतू असतो, जे अज्ञानी आहेत, जे बद्ध आहेत.
जे दुःखामध्ये गांजलेलेत, म्हणून तर म्हणतात ना, परांचे कार्य जे करीती तयांना संत म्हणताती, परांचे कार्य जे करीती नात्यद्भूत महन्मन्ये महतामच्युतात्मनाम. अज्ञेषु तापतप्तेषु भूतेषु यदनुग्रहः. पुराण संहितामेतामश्रौष्म भवतो वयम. ज्या पुराणामध्ये भगवान श्रीहरींचं वर्णन केलेलं आहे ते हे महापुराण आपल्याकडून आम्ही ऐकलं. गुरुवर्य, आपण मला परमशांती स्वरूप ब्रह्म्यामध्ये स्थिर करून अभय दिलं. आता मला तक्षक आदी कुणापासूनही मृत्यूचं भय वाटत नाही. ब्रह्मन, आता आपण मला अनुमती द्या, म्हणजे मी मौन धारण करीन आणि कामनांचे संस्कार नाहीशा झालेल्या चित्ताला परमात्म्यामध्ये विलीन करून आपल्या प्राणांचा त्याग करीन. आपण उपदेश केलेल्या ज्ञान आणि विज्ञानामध्ये स्थिर झाल्यामुळे माझे अज्ञान कायमचे नाहीसे झालेत. भगवंताचा परम कल्याणरूप स्वरूपाचा आपण मला साक्षात्कार घडवून दिला. महाराज, अज्ञानं च निरस्तन्मे ज्ञान विज्ञान निष्ठया भवता दर्शितं क्षेमं परम भगवतः पदम. मला आशीर्वाद द्या, मला आज्ञा द्या महाराज, मला आज्ञा द्या. सूत म्हणतात, असं म्हणून राजाने महर्षी शुकाचार्यांची पूजा केली. श्रोते हो, शुकाचार्यांची पूजा झाली. शुकाचार्यांनी दोन्ही हात वर करून राजाला आशीर्वाद दिला, पायामध्ये आपल्या खडावा घातल्या आणि खाड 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 पायांच्या खडावा वाजवत शुकाचार्य त्या भोवताली बसलेल्या मुनींच्या मधून चालायला लागले. राजा हात जोडून पाठमोरा उभा होता. चाललेत मुनी, पुढे चालले. परीक्षितीच्या डोळ्याला धारा लागल्या. मंडळी, आजूबाजूला जमलेले मुनी सुद्धा हळूहळू शुकाचार्यांच्या मागे निघून गेले. महाराज निघून गेले. राजर्षी परीक्षिताने सुद्धा स्वतःच अंतरात्म्याला परमात्म्यात एकरूप करून तो त्याच्या ध्यानात मग्न झाला. त्यावेळी त्याचा श्वासोच्छ्वासही चालत नव्हता. जणू एखादा वृक्ष असावा तसा तो भासत होता.
तो गंगा तीरावर पूर्वेकडे टोके असलेल्या कुशासनावर उत्तरेकडे तोंड करून बसला. त्याची आसक्ती आणि संशय दोन्हीही नाहीसे झाले होते. आता तो ब्रह्म आणि आत्म्याच्या एकतारूप महायोगामध्ये स्थिर होऊन परब्रह्मस्वरूप झाला. सुतांची स्वारी ऋषींना म्हणतीये, मुनींनो, ऋषींनो, क्रुद्ध मुनिकुमार शृंगीने परीक्षितीला दंश करण्यासाठी पाठवलेला तक्षक राजाकडे येत होता. वाटेत त्यांनी कश्यप नावाच्या एका ब्राह्मणाला पाहिलं. सापाचं विष उतरवण्यात तो निष्णात होता. त्याला पुष्कळ धन देऊन तृप्त करून तक्षकाने तिथूनच परत पाठवलं. नंतर इच्छेनुसार रूप धारण करू शकणाऱ्या तक्षकाने ब्राह्मणाचं रूप घेऊन राजाजवळ जाऊन पुन्हा सर्परूप घेऊन त्याला दंश केला. त्याआधीच राजर्षी ब्रह्मरूप झालेला होता. आता तक्षकाच्या विषाच्या आगीने त्याचं शरीर सर्वांदेखतच तात्काळ झळून भस्म झालं. हाहाकारो महानासिद भुवी खेदिक्षु सर्वतः विस्मिताह्य भवन सर्वे देवासुरनरादयः. जेव्हा राजाला तक्षकाने दंश केला आणि राजाचं शरीर सर्वांदेखत जळून भस्म झालं, तेव्हा पृथ्वी, आकाश आणि सर्व दिशांमध्ये मोठा हाहाकार माजला. परीक्षिताची परमगती पाहून देवता, असुर, माणसादी सर्वजण आश्चर्यचकित झाले. देवतांच्या दुंदुभी वाजू लागल्या. गंधर्व आणि अप्सरा गायन करू लागल्या. उत्तम उत्तम असं म्हणत देव पुष्पवर्षाव करू लागले. जन्मेजयाने जेव्हा ऐकलं की आपल्या पित्याला तक्षकाने दंश केला, तेव्हा त्याला अतिशय क्रोध आला आणि तो ब्राह्मणांसह विधीपूर्वक अग्निकुंडांमध्ये सापांचा यज्ञ करू लागला, सापांचं हवन करू लागला. सर्पसत्रे समिद्धाग्नौ दह्यमानान महोरगान. सर्पसत्राच्या प्रज्वलित अग्नीमध्ये मोठमोठे सर्प भस्मसात होताना पाहून तक्षक भयभीत होऊन इंद्राला शरण गेला. तेव्हा अजूनही तक्षक आलेला नाही असं पाहून राजाने ब्राह्मणांना म्हटलं, तो नीच तक्षक अजून भस्मसात कसा झाला नाही? ब्राह्मण म्हणाले, राजेंद्रा, शरण आलेल्या तक्षकाचे इंद्र रक्षण करतोय. त्यांनी पाहिलं असं, मग वाट कसली बघताय? म्हणा, इंद्राय तक्षकाय स्वाहा. अहो, जशी राजाची आज्ञा आली तसं सगळ्या ब्राह्मणांनी बघितलं, इंद्राय तक्षकाय स्वाहा. यज्ञाचे ऋत्विज जेव्हा म्हणाले, तक्षका, मरुद्गणांच्या सह इंद्र याच्यासह तू या अग्निकुंडात ताबडतोब येऊन पड, ब्राह्मणांनी जेव्हा असा कठोर मंत्र म्हटला तेव्हा इंद्र आपल्या स्थानापासून निघाला. विमानात तक्षकासह बसलेला इंद्र काय करावं हे न कळून अतिशय गोंधळून गेला. आकाशातून विमानात तक्षकासह बसलेला इंद्र अग्निकुंडात येऊन पडू लागलेला पाहून अंगिरानंदन बृहस्पती राजा जन्मेजयाला म्हणाले, हे नरेंद्रा, सर्पराज तक्षकाला मारणं तुला शक्य नाही, कारण हा अमृत पिलेला आहे म्हणून अजरामर झालेला आहे. हे राजन, जीवितं मरणं जंतोर गती स्वेनैव कर्मणा. जगातील प्राणी आपापल्या कर्मानुसारच जीवन, मरण आणि मरणोत्तर गती प्राप्त करतात. कर्माव्यतिरिक्त दुसरा कोणीही कुणालाही सुखदुःख देऊ शकत नाही. जन्मेजया, साप, चोर, आग, वीज पडणं, तहान, भूक, रोग आदी निमित्ताने प्राणी मरण पावतात. हा सर्व प्रारब्ध कर्माचाच योग आहे. तस्मात् सत्रमिदं राजन संस्थीयेताभिचारिकं सर्पा अनागसो दग्धा जनैर्दिष्टन हि भुंजते. म्हणून हे अभिचारिक कर्म बंद कर. पुष्कळसे निरापराध साप मारल्या गेलेत, नाहीतरी सर्व प्राणी आपापले प्रारब्ध कर्म भोग भोगतातच. तू हे थांबव. सूत म्हणतात, महर्षी बृहस्पतींच्या म्हणण्याचा आदर करून जन्मेजयानी ठीक आहे असं म्हणून सर्पसत्र बंद केलं आणि बृहस्पतींची पूजा केली. ही सर्व त्या भगवान विष्णूंची अनिर्वचनीय महामाया आहे. हिच्यामुळेच भगवंताचे स्वरूपभूत जीव क्रोध आदी वृत्तींमुळे मोहाने शरीरांवर राग, द्वेष आदी करतात, पण आपल्या प्रयत्नाने हिच्यापासून परावृत्त होऊ शकत नाही. हा दंभी आहे. अशा प्रकारची बुद्धी ही माया होय. आत्मज्ञानी लोक जेव्हा आत्मचर्चा करू लागतात तेव्हा ती त्या परमात्म्याच्या स्वरूपामध्ये निर्भय रूपाने प्रकाशित होत नाही. मायेच्या आश्रयाने राहणारे निरनिराळ्या प्रकारचे विवाद तसंच संकल्प विकल्पात्मक मन जिथे नाही तेच परमात्म स्वरूप आहे. सुतांची स्वारी म्हणतीये, अशा प्रकारे हे दिव्य ज्ञान जे शुकाचार्यांनी राजा परीक्षितीला सांगितलं ते दिव्य ज्ञान मी तुम्हाला सांगितलं. राजा परीक्षितीची परमगती तुम्हाला सांगितली. यापुढे आणखी काय काय घटना घडल्या आणि कशा प्रकारे सुतांनी शौनकादिकांना कथा सांगितल्या ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.